बाकडे उभे करतात आणि धंदा करतात आणि पब्लिकला पण ते म, खूप अडचण होते.
आगंतुक लोक जे बाहेरून येतात त्यांचा पण फावलेला आहे, ते पण ते
मग कोणाला सांगणार तुम्ही? After all it is a police only that will take care.
रस्त्यावर फेरीवाल्यांच्या साम्राज्याची ही दृश्य मुलुंडकरांसाठी आता काही नवीन राहिलेली नाहीत. दररोज गर्दीच्या वेळी हे फेरीवाले Railway स्थानकाच्या अगदी बाहेर बिनधास्तपणे ठाण मांडून बसतात आणि याचा त्रास होतो तो अर्थात सर्वसामान्य मुलुंडकरांना. विशेष म्हणजे यावर महापालिका प्रशासन हे कोणतीही कडक कारवाई करताना दिसून येत नाही. याविषयी मुलुंडकरांना काय वाटतं पाहूयात.
हॉकरचा तास म्हणजे जर आपण स्टेशनमधून बाहेर पडलो तर स्टेशनच्या बाजूलाच हे सर्व स्टॉल घेऊन उभे असतात. मग येता जाता लोकांना पब्लिक होतो, त्यामुळं त्यांना कुठेतरी साईटला ठेवणं गरजेचं आहे आणि शासनानं प्रशासनानं पण ह्याच्यावरती लक्ष देऊन दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट केलं पाहिजे, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, गाड्यांची पार्किंगला काय त्रास होणार नाही, बसला यायला जायला सुटसुटीत रस्ता होईल, लोकांना बस पकडता येईल व्यवस्थित. एवढंच तुम्हाला सांगणं आहे. ह्याच्यावरती लवकरात लवकर शासनानं कारवाई करावी.
या व्यतिरिक्त काही गोष्टी बदलण्याची गरज आहे?
बदलण्याची म्हणजे त्यांना एक ठिकाणी शिफ्ट केलं पाहिजे, कारण का ते कुठेही येऊन बाकडे उभे करतात आणि धंदा करतात आणि पब्लिकला पण ते म, खूप अडचण होते, असं मला सांगणं आहे.
हा टोटली बंद करून कुठेतरी त्याला मार्केट मार्केट बनवून त्यांना एक जागा द्या. कारण काय माहिती आहे, त्याच्या त्याच्यामुळे कसं ट्रॅफिक सगळं होतं, जिकडे तिकडे ट्रॅफिक होतं आणि लोकांना पण म्हणजे पब्लिकची पण गैरसोय होते आणि सगळ्या संपूर्ण म्हणजे जी ह्याची जी श- शहराची जी शिस्त आहे ना त्याच्यात बेशिस्तपणा जास्ती वाढत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे हे काय बोलतात त्याला ते नाही नाही आगंतुक लोक जे बाहेरून येतात त्यांचा पण फावलेला आहे, ते पण ते पण त्याच्यामध्ये घुसून धंदा करतायत.
फुटपाथला
उद्या सकाळी मागे कसं बॉम्बस्फोट झाला होता तसे ते जे प्रकार आहेत ते ह्याच्यामुळे हॉकर्समुळे होत आहेत, समजलं की नाही? तर हा हॉकर झोन आहे ना तो एका ठिकाणी कुठेतरी मार्केटमध्ये हे करा, मोकळ्या जागेवरती नेऊन आणि त्याला हे म्हणजे व्यवस्थित हे द्या, त्याच्या त्याच्या सुशोभितपणा येऊ शकतो, शहरामध्ये एक चांगली शिस्त लागू शकते.
मोकळ्या जागेवरती नेऊ.
मुलुंडमध्ये मुख्य समस्या आहे रहदारीची. मुलुंड हे समोर मुलुंड रेल्वे स्टेशन आहे. Railway स्टेशनमधून जेव्हा माणसं बाहेर येतात ट्रेन आल्याच्यानंतर येण्याजाण्यासाठी जागा नाही आहे, फुटपाथ पूर्ण घेरलेले आहेत, प्लस बस उभ्या असतात, रिक्षा उभ्या असतात, लोकांनी चालायचं कुठे? त्याच्यामध्ये बाईकवाले आहेत किंवा रिक्षावाले आहेत की अक्षरशः लोकांना धक्का ठोकर लागते, कोण पडतं कोण काय होतं, पण याच्याकडे प्रशासन कोण निष्काळजीपणाने लक्ष देत नाही आहे. आणि स्थानिक प्रशासनाने त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे की हॉकर झोन आपण कुठे स्थलांतरित करू शकतो. एखाद्या चांगले त्यांनी जे हॉकर झोन आरक्षित केलेले आहेत त्या जागेवरती त्यांना जर दिलं तर स्टेशनच्या लगतच जो रोड आहे तो मोकळा होईल, लोकांना येण्याजाण्याची समस्या नाही राहणार.
नागरिकांना त्रास होतो.
त्रास तर होतच, काय करणार होतं त्याचा? Proper check should be there. People should immediately take action. Government body should take action, not the people.
मग तुम्हाला काय वाटतं, यावर काय कारवाई व्हायला पाहिजे?
Government should take any action immediately.
They should be removed within that area. Why the police is not taking any action? Legal department is there. They are the legal person. Then they should take action. Then
त्या व्यतिरिक्त अजून काही? त्या व्यतिरिक्त अजून काही?
अतिरिक्त म्हणजे कोणी पब्लिक आहे, पब्लिकचा उपयोग काय? कॉर्पोरेटर इलेक्शन नाही म्हणजे कॉर्पोरेटर आहेच नाही कोणीतरी, मग कोणाला सांगणार तुम्ही? After all it is a police only that will take care. मग.
मुलुंड परिसरामध्ये जे हॉकर्स वाढलेले आहेत त्याचं कारण आज Mumbai मध्ये म्हणा रोजीरोटीचा विषय आहे आणि जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, ज्यांना नोकरी मिळत नाही, ते कुठेतरी आपलं उपजीविका चालवण्यासाठी हॉकर्सच्या माध्यमातून, भाजी विक्रेत्याच्या माध्यमातून त्यांनी आपले स्टॉल लावलेले आहेत, दुकानं लावलेली आहेत. परंतु Mumbai महानगरपालिकेने आता Mumbai महानगरपालिकेमध्ये आम्हीच स्वतः विषय कॉर्पोरेशनमध्ये टाकला होता की हॉकर्सच्या बाबतीत एक पॉलिसी व्हायला पाहिजे आणि जे जुने हॉकर्स आहेत, जे पूर्वीपासूनचे हॉकर्स आहेत, काही लोकांनी त्याचे स्टॉल केलेले आहेत, तर अशा स्टॉल्सना मान्यता द्या आणि जे हॉकर्स जुने आहेत, ज्यांच्याकडे काही ना काहीतरी पुरावे आहेत, त्यांना एक पीच देऊन एक झोन तयार करून हॉकर्स तिथे बसवा, जेणेकरून कोणाच्याही मुलुंडच्या लोकांना त्रास होणार नाही, दुकानदारांना त्रास होणार नाही. अशा पद्धतीची एक पॉलिसी निर्माण करण्याचा प्रयत्न महानगरपालिका करते आहे, पण ते अजूनपर्यंत ती पॉलिसी तयार होत नाही. आता महानगरपालिका बरखास्त होऊन तीन वर्ष झाले तरी प्रशासन ढिला आहे. त्याच्यामुळे हा सर्व प्रशासनाचा दोष आहे की स्टेशनजवळ दीडशे कि मी मीटरवर हॉकर बसले नाही पाहिजेत, पण तरी स्टेशनला हॉकर बसतायत. तेव्हा प्रशासनाने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. प्रशासन आणि पोलीस प्रशासन ह्या दोन्ही संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे.
मुलुंडमध्ये पूर्व पश्चिमेला दोन्ही ठिकाणी गर्दी खूप असते. लोकांचा येण्याजाण्याचा रस्ता असतो. बसेस, जसं त्यांनी सांगितलं, बस, रिक्षा, त्यांच्या ट्रॅफिकमुळे लोकांना खूप अडचणी निर्माण होतात. तसं थोडं बाजूला गेलं तर तिथे भाजी मार्केट आहे, तिथूनही लोकांना जाता येत नाही. त्यामुळे एकंदरीत काय होतं तर लोकांची कोंडीच होते कुठेही गेले तरी.
इथे फक्त फेरीवाल्यांचा त्रास आहे असं नाही, तर बेघर आणि भिकाऱ्यांनीही हा रस्ता व्यापलाय. त्यांच्यावर कुणाचाच काही अंकुश राहिलेला नाही. अशावेळी मुलुंडकरांची ही व्यथा महापालिका प्रशासन केव्हा सोडवणार? फेरीवाल्यांवर कारवाई केव्हा होणार? या प्रश्नांची उत्तरं अद्याप तरी मुलुंडकरांना काही मिळालेली नाही. लोकमत Mumbai साठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.